हाय गाईज, आम्ही आलेलो विरारला आणि आता हे बघू शकता, इकडे पप्पा बसलेले आहेत.
नमस्कार, आता आम्ही विरारला आहोत आणि विरारमधून अ, बोईसर या ठिकाणी जात आहोत. अ, वलसाड ट्रेन आहे. आता आपण ट्रेनमध्ये बसलेलो आहोत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आणि विरारला आपण परमिट काढायसाठी गेलो होतो आपल्या अ, मिसेसचं, आणि महिलांना बी रोजगार चांगला मिळाला पाहिजे म्हणून आपण विरार या ठिकाणी आर टी ओ कार्यालयाला परमिट काढण्यासाठी गेलो. आणि आता आम्ही विरारवरून थेट आता बोईसर या ठिकाणी जाणार आहोत. माझ्याबरोबर माझी मुलगा आणि मुलगी आणि मिसेस हे तिन्ही आहेत.
पप्पाच्या इकडे बस.
हे तुम्हाला दाखवतो, हे बघू शकता.
पप्पा, ह्याला घ्या. मम्मी मागे सर काय कर.
तर आता ते आरामशीर असे बसलेले आहेत आणि मी ट्रेनचा अ, प्रवासाची मजा घेत आहे. आता आपण Vaitarna या ठिकाणी जस्ट पोचू. हे तुम्ही बघू शकता, पा- बाहेर अशी खाडी आहे आणि आपण अ, ही खाडी तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, बोटी वगैरे बी आहेत, बोटी वगैरे बी आहेत आणि आपण ट्रेनमध्ये आहोत आणि फार असा ट्रेनचा प्रवासाचा अनुभव नाहीये म्हणून आम्ही जे डबा मिळेल त्या डब्यामध्ये आम्ही येऊन बसलेलो आहोत. फक्त आम्हाला आता बोईसर या ठिकाणीच जायचंय. तर आता आपण आता आम्ही इथून बोईसर थेट बोईसर जाणार, मग तिथून आमची स्टँडला लावलेली रिक्षा घेऊन आम्ही थेट आम्ही घरी निघणार आहे. जे डबा मिळाला त्या डब्यामध्ये आम्ही आता येऊन बसलेलो आहोत. चला थांबूया आपण इकडे. जय हिंद, जय महाराष्ट्र.